त्या बुद्धिमत्तेच्या प्रश्नासाठी ही अक्षरमाला दिलेली बघितली आहे?
हो.
कॅपिटल लेटर्स आहेत सगळे ए पासून वाय पर्यंतचे. प्रत्येक एका गटामध्ये किती लेटर आहेत?
पाच.
पाच. असं ए पासून वाय पर्यंत. आता पहा, डावीकडून म्हटलं की आपण डावीकडून येणार इकडं, उजवीकडून म्हटलं की उजव्या हाताकडून इकडे येणार. मग आता एक अक्षर आहे जे, जेच्या उजवीकडील अक्षर म्हणजे उजव्या हाताकडचं, बरोबर आहे का? डावीकडील म्हणलं की जेच्या डाव्या बाजूचं अक्षर. लक्षात आलंय?
हो.
म्हणजे डावं आणि उजवं ह्या लेटरचं आधी समजावून घ्यायचं, त्याशिवाय त्याच्यावरील आधारित प्रश्नांची उत्तर आपल्याला शोधता येणं शक्य नाही. आता पहा, ही आहे अक्षरमाला. अक्षरमाला लक्षात आली? दिलेल्या अक्षरमालेत डावीकडून येणाऱ्या अठराव्या अक्षराचा उजवीकडील कितवा क्रमांक आहे? प्रश्न नीट ऐका. दिलेल्या अक्षरमालेत डावीकडून अठराव्या अक्षराचा क्रमांक उजवीकडून कितवा आहे? पहा, आता यासाठी काय करावं लागेल? डावीकडचं अठरावं अक्षर बघावं लागेल आपल्याला कोणते कोणते येतं? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. या अक्षराचा क्रमांक उजवीकडून कितवा आहे? आता मोजा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. उजवी डावीकडून येणाऱ्या अठराव्या अक्षराचा उजवीकडून कितवा क्रमांक आहे? आठवा. आता मी पुढील प्रश्न सांगते की जो त्यावर येऊ शकतो. दिलेल्या अक्षरमालेतील मधोमध येणारे अक्षर कोणते? मग बघायचं मधोमध कोणतं अक्षर आहे, कारण इकडे पाच सोडूया आपण गट, इकडे पाच गेला, इकडचा पाच सोडूयात, इकडचा पाच सोडूयात. आता याच्यातलं मधलं लेटर शोधायचं सगळ्यात सोपं. बघा, मधलं अक्षर एक दोन मोजत नाही बसायचं. पाच पाचचे गट, हा पाचचा गेला, हा पाचचा गेला, इकडच्या पाचचा गट गेला, हा पाचचा गट गेला, राहिलं हा मधला गट. मग यातलं दिलेल्या अक्षरमालेतील मधलं अक्षर कोणतं? कोणतं आहे? यम. आणि त्याचा क्रमांक कितवा आहे हे नेहमी लक्षात ठेवायचा. पाच पाच दहा अकरा बारा तेरा व लेटर हे नेहमी दिलेल्या अक्षरमालेमध्ये मधोमध अक्षर यम असतं, झेड दिलेलं नसतं, कारण विषम संख्येमध्ये असणाऱ्या विषम संख्यांचंच मधलं लेटर काढता येतं, म्हणून सव्वीस लेटर मधले पंचवीसच लेटर इथे दिलेले आहेत, झेड दिलेला नाही. म्हणून नेहमी दिलेल्या अक्षरमालेमध्ये यम मधोमध असतो आणि त्याचा क्रमांक तेरावा असतो. तरी आपण तिथे दिलेले लेटर बघायचे आणि मोजायचे. लक्षात आले? त्यानंतर अक्षरमालेवर आणखी प्रश्न येऊ शकतो तुम्हाला की दिलेल्या अक्षरमालेतील के अक्षराच्या डावीकडील दुसरे अक्षर कोणतं?
अक्षरमाला समोर आहे तुमच्या, डावीकडील केच्या डावीकडील दुसरे अक्षर स्वरा कोणतं आहे?
I.
I, बरोबर आहे. डावी बाजू, बरोबर, डावी बाजू उजवी बाजू. पेपर सुद्धा आपल्या समोर असाच असतो, इकडे डावा हात इकडे उजवा हात, म्हणजे आय. आता या पद्धतीने वेगवेगळे प्रश्न या अक्षरमालेवर येतात. आता पुढचा असा प्रश्न आहे पहा, बी क्रमाने लावल्यास मध्यभागी कोणता शब्द येईल? आपल्याला माहिती आहे मध्यभागी जेव्हा आपल्याला एखादं लेटर असेल, शब्द शोधायचा असेल तेव्हा विषम संख्येमध्ये ते शब्द असले पाहिजेत. म्हणजे एक दोन तीन चार पाच शब्द बरोबर आहे. सुरुवातीला काय येईल, त्यानंतर काय येईल रे?
B. कोंब.
कोंब येईल, बरोबर आहे. दोन नंबरला कोंब येईल, त्यानंतर फूल, फळ.
रो.
आता मध्यभागी काय आले मग? पाच, या पाच शब्दातला मध्यभागी येणारा शब्द कोणता आहे? रोप, कारण हा एक गेला, इकडचा एक गेला, हा कोंब गेला, फूल गेला, राहिला कोणता मध्ये? मध्यभागी काढायचं म्हटलं की या पद्धतीनं काढायचं. आता मी पुढचा प्रश्न लिहिलाय, हित फायदा. तर पहा, हितला फायदा तर कमालला काय, म्हणजेच काय, हित शब्दासाठी फायदा शब्द दिलाय. तर या चार टिंबाला काय म्हणायचं आपण? तर नेहमी काय म्हणायचं या चार टिंबाला? तर कमालला किती? सांग काय येईल बरं? हितचा समानार्थी शब्द फायदा आहे, मग कमालचा समानार्थी शब्द दिलेल्या पर्यायातला कोणता आहे? पहा कमालला काय काय दिले पर्याय?
जास्त.
कमी, किमान, थोडे. पहा किमान हा काय येईल?
जास्त.
जास्त. कमाल म्हणजे जास्त, किमानचा अर्थ होतो कमी, कमाल म्हणजे जास्त. पुढे पहा, बुद्ध विहार तर ख्रिश्चनाचं काय? बुद्ध धर्माचा प्रार्थना स्थळ विहार आहे, तर ख्रिश्चन धर्माचं प्रार्थना स्थळ दिलेल्या पर्यायातील कोणतं आहे? सांगा बरं. ख्रिश्चन धर्मातील लोक प्रार्थना करण्यासाठी कुठे जातात? सांगा, कुठे जातात? मंदिर का चर्च का बायबल? चर्च मध्ये प्रार्थना करण्यासाठी जातात. म्हणजे आधी काय बघणार तुम्ही? या दोन्हीचा संबंध बघायचा. आता इथे दोन्हीचा समानार्थी शब्द दिलाय, म्हणून आपण कमालचा समानार्थी शब्द जास्त आपण इथे लिहिणार. इथे बघायचं का हेच समजलं नाही तर पुढच्या उत्तरापर्यंत आपण कधीच जाणार नाही. सहसंबंध, तार्किक विचार यावर आधारित हे प्रश्न असतात असे वेगवेगळे, ते आपण विचारपूर्वकच करायचे, कारण घटकाचं नावच आहे तार्किक विचार. विचार करूनच त्या घटकाला आपण पूर्ण करायचे आणि सोडवायचे. लक्षात आले?